अय खांद्यावर घेणार, इथं आम्हाला काय दिसना. सुटला. गाडी क्रमांक या मैदानातला 82 सुटला आणि 82 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय 82चा गट विजेता? एक बाद झाला. बघा कसं पब्लिक आहे माग, लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या, अतिशय सुंदर. आणि पठाण कंपनीचं निर्विवाद वर्चस्व. अरे मागच्या गाड्या बघा, अरे मागच्या गाड्या बघा. आणि गाडी पलीकडे लांबच उभी करा ती. अय, आयोजक कमिटी, गाडी तेवढी लांबच उभी राहू द्या, गाडी लांबच उभी. आणि बाहेर नाही सगळे. अहो गाडी ती स्टेजकडे आडवं पडणार, ती गाडी गणेश भाऊ लांबच उभी करा आणि निकाल द्या. गाडी क्रमांक 82चा निकाल, निकाल देऊ की.
ऐका, आत्ता पळून आलेली गाडी तिकडेच बाजूला उभी करावं. आत्ता पळून आलेली मथुरची गाडी बाजूला उभी करायची तिकडच.
आणि फाटीतलं प्रेक्षक तासात चालणार.
सुनील मोरे आपल्याला पलीकडच्या स्टेजवरती बोलवलेलं आहे.